आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
मल्हारपेठ पोलिसांनी चोरीस गेलेले सोन्याचे दागिने व मोबाईल फोन मालकांना केले परत. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चेतन मछले यांनी नागरिकांचे हरवलेले मोबाईलचा शोध घेणे काम मल्हारपेठ पोलीस ठाणे अंतर्गत पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून त्यांना सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं पथकातील पोलीस स्टाफनं सी आय आर पोर्टल व इतर तांत्रिक बाबींच्या आधारे हरवलेले मोबाईल बाबतची माहिती प्राप्त करून चिकाटीने व अथक परिश्रम करून सदरची मोहीम राबवल्यानं मल्हारपेठ पोलीस ठाणे नागरिकांचे गहाळ झालेले एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचे दहा मोबाईल फोन हस्तगत करण्यात यश आले आहे. त्याचबरोबर चोरीस गेलेले तीन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे दहा पॉईंट पंचवीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने तसेच एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतीचे दहा मोबाईल फोन असा एकूण पाच लाख नऊ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ मालकांना श्री चेतन मछले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मल्हारपेठ पोलीस ठाणे यांनी परत केले. सदरच्या दोन्ही कारवाई माननीय श्री तुषार दोशी, सो पोलीस अधीक्षक सातारा, माननीय श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, सो अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, माननीय श्री विजय पाटील, सो उपविभागीय पोलीस अधिकारी, सो पाटण विभाग पाटण यांच्या मार्गदर्शनाखाली मल्हारपेठ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चेतन मछले, पोलीस उपनिरीक्षक श्री रामराव पेताळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंकुशी, पोलीस हवालदार एकशे चौऱ्याहत्तर श्री पगडे, पोलीस हवालदार चारशे चव्वेचाळीस श्री सारुख, पोलीस हवालदार तीनशे त्रेसष्ट श्री सचिन पाटील, पोलीस शिपाई श्री सिद्धनाथ शेडगे, पोलीस शिपाई अमोल पवार, पोलीस शिपाई अमोल पिसे तसेच सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई श्री महेश पवार यांनी केलेली आहे. त्यावेळी मुद्देमाल ताब्यात घेणाऱ्या तक्रारदार यांनी स्थानिक गुन्हे शाखा सातारा तसेच मल्हारपेठ पोलिसांचे आभार व्यक्त केले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.